अगस्त्य वलन या युवकाने 5 नोव्हेंबर 2023 रोजी रामेश्वरम ते राम मंदिरपर्यंत धर्मसेतू यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा कोणत्या वाहनाने किंवा पायी नसून तर ते स्केटिंगच्या माध्यमातून सुरू केल्याने सर्वत्र त्याचे अभिनंदन केले जात आहे. हाच प्रवास अमरावती शहरात दाखल झाल्यानंतर सूरज मिश्रासह अनेक व्यापाऱ्यांनी फटाके फोडून पुष्पवृष्टी करून त्याचा भव्य स्वागत करण्यात आले. अयोध्या येथे पवित्र मातीचा कलश घेऊन जात असल्याने राणा दाम्पत्यांनी वलनच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या आहे.
अगस्त्य वलन नावाच्या 19 वर्षीय तरुणाने 5 नोव्हेंबर 2023 रोजी रामेश्वर ते राम मंदिर यात्रा या नावाने आपल्या स्केटिंग प्रवास सुरू केला. या अनोख्या स्केटिंग सहलीत हा तरुण 21 डिसेंबरला सायंकाळी अमरावती शहरात दाखल झाला. अमरावती शहरात रात्री विश्रांतीनंतर सकाळी 9 वाजता तापडिया सिटी सेंटर येथून पुन्हा युवकाने आपल्या स्केटिंगने धर्मयात्रेला सुरुवात केली. ही यात्रा राजापेठ दाखल होताच युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी सूरज मिश्रा सह संकुल व्यापाऱ्यांनी जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करीत अगस्त्य वलन याचा सत्कार करण्यात आला. पुष्पहार पुष्पवृष्टी करून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी युवकाचे मनोबल वाढवण्यासाठी स्केटिंग प्रेमी व शिक्षक जोशी सर, प्रसाद रोलर स्केटिंगचे भरत मालानी, प्रोटेक स्पोर्ट अकादमीचे सनी हरवानी यांनी सुद्धा स्वागत केले. तर शहरातील स्केटिंग खेळाडूंनी स्केटिंग करून त्यांना साथ दिली.
सर, सर, मितांश को बुलाओ, आ ही नहीं रहा मितांश शिल्पराज.
धार्मिक प्रबोधन आणि स्केटिंगबाबत जनजागृतीसाठी हा प्रवास सुरू केला. या संदर्भात प्रभू श्रीराम आपल्या 14 वर्षाच्या काळात मुक्काम केलेल्या प्रत्येक ठिकाणीची पवित्र माती कलशात वाहून घेऊन जात आहे आणि हा कलश 22 जानेवारीला 2024 मध्ये यात्रेच्या समारोपाच्या वेळी पवित्र भूमी अयोध्याला समर्पित केली जाईल. यावेळी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यांनी अगस्त्य वलन यांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच प्रवासाकरिता प्रार्थना केली.